नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी काल एक व्हिडिओ बनवला होता, मी आणि माझ्या शंभर साड्या असा तो विषय होता. त्यामध्ये एक छोटंसं भारूड मी म्हणून दाखवलं होतं. तर ते भारूड संपूर्ण म्हणून दाखवा असं माझ्या मैत्रिणींचा फोन आला आणि मेसेजही आले मला दोन तीन, म्हणून मी आज हे भारूड तुम्हाला म्हणून दाखवत आहे. ऐकूया. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. पंढरीनाथ भगवान की जय. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार. सासू सुनेचे भारूड आहे. सासू निघाली आहे पंढरीला, सुनेवर सगळं ते सोपवून देते घरातलं आणि ती निघालेली आहे पंढरीच्या पंढरीरायाच्या दर्शनाला बरं का. तर ती म्हणते सुनबाईला, दाग दागिने आहेत बरं का. मैत्रिणी सांगते, दाग दागिने आहेत बरं का, पण मी गेल्यावर माझी सून ते घालेल ना दागिने, माझ्या सुनेकडून परत येण्याचा नाही भरोसा, सुनेकडून परत येण्याचा नाही भरोसा. तिला काही भरोसा नाही बरं का सुनबाईच्या परत देईल याचा. मग परत ती म्हणते, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार. तर ह्या सासूचं लक्ष सगळं घरातच असतं बरं का. भांडे कोंडे घेतलेले आपले आहे, साड्या आहेत माझ्या घरातल्या. ती म्हणते सुनबाई, <clears throat> सुनबाईला म्हणते ती, घरात माझ्या शंभर साड्या, घरात माझ्या शंभर साड्या, भांड्या कोंड्यानं भरल्या माड्या, भांड्या कोंड्यानं भरल्या माड्या. माझ्या कपाटात शंभर दीडशे साड्या आहेत, हिने घेतलेली, त्याने घेतलेली, लग्नातली, मला आवडलेली, जुन्या पुराण्या सगळ्या शंभर दीडशे साड्या आहेत माझ्या घरात. तर तू नेस त्या साड्या, पण कोणाला देऊ नको आणि परत व्यवस्थित घड्या घालून ठेव, अशी ती सासू सुनायला सांगते. आणि भांडे किती जमवलेत मी भांडे, हे आवडलं, हे वाट्या आवडल्या, ते चमचे आवडले, हे पातेले आवडले, असं करून कितीतरी भांडे जमवले. तर शेजारी पाजारी तुला आवड आहे, याला चटणी दे, याला भाजी दे, दिलीस तर त्या वाट्या परत घेऊन ये, तिथेच पडू देऊ नको, असं ती सासू सुनायला सांगते.
घरात माझ्या शंभर साड्या, घरात माझ्या शंभर साड्या, भांड्या कोंड्यानं भरल्या माड्या, भांड्या कोंड्यानं भरल्या माड्या. सासू म्हणते, सून म्हणते, सासूबाई तुम्ही जा, ते दारात गाडी उभी आहे आणि लक्ष तुमचं सगळं घरातच आहे, तुम्ही जा आता, मी बघते, मी सांभाळते सगळं. सून म्हणते, दारात उभी आहे मोटरकार, दारात उभी आहे मोटरकार, बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार. तर ती सून तिला बघ बघते, तिचं काही लक्ष नसतंच, तिचं लक्ष सगळं घरातच असतं. तिला वाटतं आपलं सून नीट ठेवेल की नाही, साड्या नीट ठेवेल की नाही, भांड्या नीट ठेवेल की नाही. खरं तर आता तिला देवदेव करायला जायचं, सगळं घर सगळं सुनेवर सोपवून जायचं आहे, पण तिचं मन त्याच्यातून निघत नाही बरं का. मग सून वैतागून म्हणते, तुका म्हणे ऐशा बाया, तुका म्हणे ऐशा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया. मोक्षाची शिडी कधी चढणार, मोक्षाची शिडी कधी चढणार, बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार. मग सासूचे डोळे उघडतात. सासू म्हणते, अगं तुला असं वाटतंय, अशी मी नाही आहे बरं, खरंच खरंच माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि तू सांभाळशील. हे पंढरीराया, चुकलं बरं माझं, माझी सून खूप चांगली आहे, ती सगळं सांभाळते बरं का, आणि मी त्या तशा बायकांमधली नाही आहे बरं का, संसारातून मी पूर्ण लक्ष कमी केलं आणि मी जाते आता, असं म्हणून सुनेला जवळ घेते, पाठीवर थोपटते आणि तिच्यावरती घर सोपवून ते पंढरीला निघून जाते. तर असं हे मजेशीर भजन आम्ही आमच्या भजनाच्या वेळेस म्हण मजेशीर भारूड आम्ही या भजनाच्या वेळेस म्हणत असतो बरं का. आणि विनोदी असलं की सगळ्यांना ते आवडतं भारूड. तर मैत्रिणींनो, हे भारूड मी पूर्ण <clears throat> लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे बरं का, तुम्ही ते लिहून घ्या. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भारुडाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.